नमस्कार मित्रमंडळींनो, <clears throat> आता दुपारच्या वाजले एक. सगळी कामं बिमं आवरलीत माझी. आता बाहेर जायचे, किराणा विराणा आणायचं सामान. काल मी संध्याकाळी निघाले ते भाजी आणायला, पण काय भाजी आणणं काही झालंच नाही, सामान पण आणणं काही झालं नाही. थोडंफार सामान संपलेलं आहे. आणि आज आहे शनिवार, तर आज मिस्टर आहेत घरी, म्हणजे थोडं बाहेर काम करून आलेले आहेत. पण आता चला त्यांना घेऊन जाते मी, आज आहेत तर म्हटलं जरा किराणा बिराणा आणावा, सामान आणावं <clears throat> म्हणून निघाले आता मी. चला आता हे पिशव्या बघावं लागतील. चला किराणाच्या पिशव्या बघा. लाईट येते का नाही?
पिशवीच नाहीत रे,
नाही येत? आहे. चला दोन
दाबलीच नाही.
आपाप होतं ते. पिशवी घेतली बघा.
ते कशाला
मग काय सामान आणायचं म्हटलं तर काय <laughs> पिशवी नको दाखवायला, डोक्याला बांधते.
जे जे संपले ते ते घे.
हां, जे संपले तेच घ्यायचं आता. संपलं आता किती आठ हां आठवडा तर राहिला आता.
तूर डाळ पाव किलो घे. हे तूर डाळ नाही, हरभरा डाळ.
चला स्कार्फ बांधायचं आहे, बूट नीट करायचे, बूट घालायचे. ऊन आहे बघा, पिशवी अडकवा तिथं पुढे घालून बघा आता. ऊन आहे, उन्हात बरं वाटतं थंडीमुळे. ती पिलुडी नाही आहे ना, करमत नाही. विराज नाही म्हटलं तर करमतच नाही, हो की नाही? पिलुडी, अरे रामा बंद पडले का? उन्हामुळे स्कार्फ बांधलेला आहे, थंडी पण गार वारं पण आहे. दुपारची वेळ असल्यामुळे जरा शांतता इथं रस्त्याने. चहा घेणार आहे का चहा?
चहा आहे, एवढा महिना जाईल आपला.
हा नको मग चहा. घडी घ्या, घडी,
काय कधी
घडी पावडर इथं नाही आहे?
मोरी आहे का?
आहे हो, नको जिरे मोहरी भरपूर.
बन्सी घ्यायचं का?
हे बन्सी गहू घे ना, लोकवन इकडे आहे, बेचाळीसनी आहे.
लोकवन
बन्सी काय होतं त्याला का नको?
लोकवनच घ्यायचं, बन्सीचे लाल होते तिथे.
हो ब्रश घ्या, ब्रश.
जिलेट घेतात बघा, हे जिलेट फ्रेश. आता बिल करायचं वेळ आली. सामान घेऊन मी इथं ट्रॉली घेऊन थांबली मी इथे. आणि हे घेतात पॉपकॉर्न. हे बघा तिकडे थांबले ते पॉपकॉर्न घेतात. डी मार्टला एक घ्यायला गेलं ना माणूस दहा घेतो. बिल इतकं हो म्हणून होऊन जातं त्याच्यामुळे. गाडीवर आता हे तीन तीन पिशव्या बघा गाडीवर बसवायच्यात आम्हाला. अडीच तीन वाजले असतील ना, अडीच तीन वाजले असतील आता बघा. आम्ही दीडला आलो ना. पिशव्या बसवायची त्याला. आता आम्ही सामान घेऊन निघालो डी मार्ट मधनं. पाच हजारचा चुराडा झाला आमचा. एक दीड तास कसा जातो कळतच नाही इथं आले की. पैसे गेल्यानंतर <clears throat> खूप वाईट वाटतं. जिथं दोन अडीच हजारचं सामान आणायला जातो तिथं आपलं पाच हजार रुपये जातात डबल. पण एका एक फ्री काही काही स्कीमा असतात डी मार्टमध्ये, त्याच्यामुळे डी मार्टमध्ये जाणं म्हणजे काही दृष्टीने फायदा आणि तोटा पण असतो. आत्ताच डी मार्टवरनं आलो आम्ही आणि कपडे चेंज केले. दीड तास मोडतोच आहे. चला आता हे भूक लागलेली आहे, आता जेवूया. इलेक्शनचं निकाल चालूच आहे, टी व्ही चालूच आहे आमचा. लाईट सारखी जाती येते. आणि छान निकाल छान लागलेला आहे भाजपाकडनं, महायुती. दाखवूया दाखवते तर मग थोड्या वेळाने मी पण बघणार आहे. जेवण झाले की टी व्ही पाहणार आहे बातम्या. हा बघा मोबाईलवर मोबाईलवर मी बातम्या पाहतोय.
बघायला मिळतंय. शिवसेनेचा ज्या ठिकाणी विजय झालेला आहे त्या ठिकाणी विजय रॅली श्रीकांत शिंदे यांना सुद्धा आपण या दृश्यांमध्ये बघू शकतोय.
आजचं खरंच निकाल खूप <clears throat> छान लागलेला आहे.
भगवा फडकलेला आहे.
भाजपा महायुती ही आघाडीवर आहे.
म्हणजे देवेंद्र फडणवीस देखील काही वेळापूर्वीच माध्यमांशी बोलताना बोलले की आता शिंदेची शिवसेना हीच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असल्याचं मतदारांनी ठरवलेलं आहे.
हे बघा दोनशे पंचवीस जागा.
अरे बापरे, फडणवीसांची मिसेस हे बघा. हम्म.
आवाज बंद.
आवाज कसं काय बंद झाला? तिकडं आला का तुमच्या ह्याच्यात? हां, तुम कॉर्ड्स.
आज बहुत खुशी हो रही है, जिस तरीके से भाजपा ने लीड किया है, महायुति ने लीड किया है, आज लोगों ने जिस तरीके से प्यार दिया है और जिस तरीके से कार्यकर्ताओं ने और सारे लीडर्स ने साथ देके ये दिन उसकी वजह से आया है, तो बहुत खुशी है.
काय
आप देवेंद्र जी को सी एम देखना देखना चाहोगे? अ, मैं इतना जानती हूँ कि अ, सभी ने मिलके they put up their best. अभी आगे का डिसीजन हमारे लीडर्स पे है, टॉप लीडर्स पे, पार्लियामेंट्री बोर्ड पे और उस हिसाब से डिसीजन.
संजय राउत बोल रहे हैं कि ये गैर कानूनी जीत है.
अ, नहीं, अ, मैं इतना ही बोलूंगी, अच्छा दिन है तो क्यों बुरी बातें बीच में लाए, तो अच्छा.
लाईट सारखी जात होती म्हणून आम्ही मोबाईलवर बातम्या बघितल्या. आजचं हे न भूतो न भविष्यती असं यश महायुतीचं. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये.